अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण 2 हा पार्ट सुरू केला आहे, परंतु याच धर्तीवर ग्रामीण भागामध्ये विविध ठिकाणी उपोषण करते साखळी उपोषणाद्वारे हे निदर्शनं सध्या आपल्यासमोर करत आहेत. आपण सध्या काटसुरी फाटा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी विविध गावातील जे मराठा बांधव आणि इतर बांधव आहेत ते या ठिकाणी येऊन उपोषण करत आहेत. साखळी उपोषणाद्वारे हा सध्या त्यांचे निषेध व्यक्त करत आहेत. त्यांची काय भावना आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
आज या ठिकाणी उपोषणासाठी तुम्ही आलेत, काय सांगाल?
आम्हाला मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आज काळाची गरज आहे. मराठा समाजाच्या जमिनी कमी झाल्या, काळ बदलला, पण आज अशी परिस्थिती झाली की आज त्यांना आरक्षणाची खूपच गरज आहे. मुलं मुली शिकताय, दुसऱ्या समाजाच्या किंवा दुसऱ्या आरक्षणकर्त्याच्या कमी टक्केवारीमधले मुलं मुली नोकऱ्याला लागतायत आणि आमचे जास्त मुलं शिकूनसुद्धा घरी बसून आहे. घरी जमिनी कमी झाल्या, मोठे मोठे व्यवसाय नाही, काही नाही. पावसाचा परिणाम असा झाला, एकूण मराठा समाज हा मागासमध्ये आलाच आहे आता, आणि त्याला हे आरक्षण मिळालंच पाहिजे, द्यायलाच पाहिजे. काल मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, शपथ घेतल्याच्या नंतर 2 दिवस झाले, ह्या वातावरणाची, ह्या सगळ्या परिस्थितीची त्यांना माहिती आहे, का वेळपणा करू लागले ते? लवकरात लवकर द्यायला पाहिजे. ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात जी झाली त्यांना कळत नाही का? याचा उद्रेक होणारच आहे आणि आम्ही त्याच तयारीत आहे, आम्ही हटणारे नाही आहे. मराठा समाज सगळीकडं बिलकुल असा उठून जागा झाला आणि उभा राहिला. आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, नसता कोणत्याही स्तराला हे उद्या परवा जाऊ शकतं. याच्यावर मुख्यमंत्री असन, मंत्रिमंडळ असन, उपमुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, फडणवीस साहेब असतील, सगळ्यांनी बसून विचार करा. लवकरात लवकर हे 2 दिवसाच्या आत निर्णय द्यायलाच पाहिजे आणि आरक्षणच द्यायला पाहिजे.
मनोज जरांगे पाटील 28 तारखेला आपल्याला काही या ठिकाणी निर्णय देतील, पुढील आरक्षणाची दिशा काय असेल, काय वाटतं आपल्याला?
ते जे सांगतील त्याचप्रमाणे सकल मराठा समाज पुढची दिशा ठरवण. आणि आम्ही सुद्धा इथं जे बसलेले 28पर्यंत आमचं ठरलं की इथं उपोषण करायचं, पण त्याच्यानंतर जे काही सगळ्याचे आदेश येतील जरांगे पाटलाकडून त्याच दिशेने वाटचाल चालू राहील, थांबणार नाही.
इतर बांधवही आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
जो मराठा समाजाचा आरक्षणासंदर्भात चाललेला लढा आहे जरांगे पाटलाच्या याच्यामध्ये तर मला एकच सांगायचं आहे शासनाला का आम्ही मराठा समाज शास्त्रातसुद्धा प्रावीण्य मिळवलेला समाज आहे आणि शस्त्रातसुद्धा प्रावीण्य मिळवलेला समाज आहे. तरी मला शासनाला एकच विनंती करायची आहे की याच्यानंतर आरक्षण तुम्ही लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा, ही शासनाला एवढी विनंती करतो. आणि मराठा समाज मला आता काय बोलायला पाहिजे या शासनाला तेच कळत नाही. किती दिवसापासून, 1.5 महिन्यापासून आरक्षणाचा हा लढा चाललेला आहे. जरांगे पाटलांनीच्या आदेशानुसार आम्ही आता हे साखळी उपोषणाचं रूपांतर आम्ही आमरण उपोषणामध्ये करणार आहोत. मी माझ्या गावाच्या वतीने, सराई या गावाच्या वतीने, उपसरपंच आजीनाथ पाटील नागे यांच्या साक्षीने शासनाला हे निदर्शनास आणून देतो. मी याच्यानंतर साखळी उपोषणाच्या नंतर आता डायरेक्टली आमरण उपोषणाच बसणार आहे.
साखळी उपोषणानंतर पुढे मराठा बांधव हे आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. याचा पुढील दिशा आणि दशा काय असणार आहेत हे पाहण्यासाठी आपण the Maharashtra today चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. www.themaharashtratoday.com. पाहत राहा the Maharashtra today. The Maharashtra टुडेसाठी अशोक अधाने.